श्री स्वामी समर्थ. काहीच अशक्य नाही आहे असं स्वामी म्हणतात. जे गेलं ते सोडून द्या, जे आहे त्याचा स्वीकार करा आणि जे घडवायचं आहे ना त्याच्यावर विश्वास ठेवा आणि त्याच्याकडे लक्ष ठेवा. श्री स्वामी समर्थ. गुड मॉर्निंग, शुभ सकाळ फॅमिली. तर मस्त अशी आमची मॉर्निंग झाली आणि आजची मॉर्निंग ही खूपच गोड झालेली आहे, कारण काहीतरी गोडाचा पदार्थ घरामध्ये करतोय म्हटलं तर कुठला तरी सणच असणार आहे. तर आपले गणपती बाप्पा आलेले आहेत ना, मग गोड तर मस्तपैकी दररोज होणारच आहे आपल्याकडे. मस्त अशा बाप्पाच्या आशीर्वादाने आज बाप्पा येणार आहेत आणि आपण आज सर्वच खूपच आनंदी आहोत. तर ब्लॉग थोडासा एडिट करायला मला वेळ लागला, पण आता मॉर्निंगचं टायमिंग आहे. आता बघा इकडे माझं पुरण वगैरे हे सगळं लावलेलं आहे आणि इकडे ठेवले आता मी पुरण वाटून घेण्यासाठी. तर तुम्ही पाहिलं का आत्ता रातचा राज आत्ता उठलेला होता, कारण आज सुट्टी होती त्याला पण. आणि ते पुरणपात्र वगैरे मी ठेवलेलं होतं, माझी पूर्ण डाळ फेटून घ्यायची होती, आता ते चालू होतं. तर राज ते बघून आला आणि लगेच खाली बसायला होता. मम्मा तुझी हेल्प करू का असं म्हणून मी म्हटलं अगोदर ब्रश तरी कर, आवर म्हटलं, फ्रेश हो, अंघोळ झाल्याशिवाय किचनमध्ये यायचं नाही आहे. मग तो झटकन उठला रागामध्ये आणि तिकडे गेला. आणि मेन झालं काय माहिती का, त्यातलं कोलगेट संपलेलं होतं, त्याला काही ते निघतच नव्हतं, म्हणून तो बोलत होता मम्मा काढून दे. पण मी पण थोडीशी रागातच होती, कारण आज बाप्पा येणार होते आणि त्यानंही थोडंसं उशीरच केला उठायला, त्यामुळे म्हटलं जा तिकडे आणि तुझं तुझं काढून घे. मग गेला तो आणि फ्रेश होऊन वगैरे आता येईल तो थोड्या वेळात. तर बघा इकडे जे आहेत ना हे पापड मी डीमार्टमधून आणलेले होते, जे की तुम्हाला पूर्ण त्याची पॅकिंग ना कवर पॅकिंग होती, त्यामुळे तुम्हाला काही मी पूर्णपणे दाखवता नाही आले होते. पण आता तुम्हाला मी त्याची जादू दाखवणार आहे. मी फर्स्ट टाईमच तसे पापड पाहिले आणि मला असं वाटत होतं ते तळतील का नाही व्यवस्थित. ते असं वाटण्याचं कारण असं होतं ना की पास्ता वगैरे असतो ना थोडंसं त्या टाईपमध्येच ते दुसरे पापड वगैरे होते, म्हणजेच ते पास्ता असं छोटे छोटे वगैरे असतं ना त्याच टाईपमध्ये होते. मग मला ते तेच आहे वाटलं, पण तिथे जे होते ना त्यांना मी कन्फर्म केलं की ते पास्ता आहे का पापड आहे. मग त्यांनी सांगितलं ते पापड आहे. मग त्यानंतर आता जास्त कशाला घ्यायचं म्हणून 1 kg मी ते घेतलेलं होतं. तर बघा मला वाटलेलं दुसरे एक माझ्याकडे पापड होते ना ते खूप छोट्या साईजमध्ये होते बरं का, ते आतमध्ये टाकलं ना जेवढ्याला तेवढंच तळून राहायचे. पण हे आहेत ना एकदम जादू झाल्यासारखं झालं, मला माहिती पण नव्हतं हे इतकं मोठं पापड होईल त्याचं. तर बघा मी इथे तळून घेते, तर साईज त्याची किती मोठी झालेली आहे आणि एकदम पांढरे शुभ्र असे पापड आहेत. फक्त हे पापड ना थोडेसे जाड असे वाटत होते बरं का. जादू.
असं मी बोललं. तर तेव्हा राज बोलला, मम्मा काय जादू? मी म्हटलं काहीही जादू असेल तरी तू इकडे किचनमध्ये यायचंच नाही आहे म्हटलं. तर म्हटलं मम्मा मला आजच थोडंसं उशीर झाला आणि तू माझ्यासोबत असं करायला लागली. मग मी म्हटलं हो आजच बाप्पा येणार होते आपल्याकडे, तरी तू इतका उशीर का केला? तरी मग तो तिकडेच बसला आणि मी इकडेच बसले. म्हणजे बसली नाही आहे बरं का, मी किचनमध्ये काम आवरत आहे, तुम्हाला दिसतच आहे, म्हणजे स्वयंपाकच करत आहे हो पुरणपोळीचा. तर बघा हे जे आहेत ना थोडेसे मध्ये ते तुम्ही छोटे छोटे पाहिलं ना ते पास्ता वगैरे कसं असतो ना ते तसं दिसत होतं. आणि मग मला त्याची जादू पाहिल्यानंतर तर ह्याची पण बघायचीच होती, कारण आज पुरणपोळीचं पण मस्त असं स्वयंपाक होता आणि नवीन असे पापड आणलेले होते. म्हटलं ट्राय नाही केलं तर मग काय केलं म्हणायचं. तर हे नवीन होते म्हणून आज ट्राय करून बघावे म्हटलं. तर मस्त असे ते पण मी पापड ट्राय करून घेतले, तर किती मस्त आहेत बघा. राऊंडमध्ये जसं चाक असतो ना बैलगाडीचा वगैरे आपला तसा, आणि स्क्वेअरमध्ये वगैरे होतं. तर जे पापड मी तेव्हा तिथे पाहिलं ना मला ते पास्ता वाटलं, पण इथेही आणल्यानंतर मी माझ्याच मनामध्ये हे करत होते की हे बैलगाडीच्या चाकासारखे दिसत आहे वगैरे. तर खूप मस्त असे होते. मग त्यानंतर हे छोटेसे होते, याला पण मस्त असं तळून घेतलं मी. तर अशा पद्धतीने आता इकडे माझे पूर्णपणे पापड तळून रेडी आहेत. तर त्या अगोदर मी खाली एक ना पेपर ठेवून दिला आणि त्यामध्ये एक माझ्याकडे चाळणी होती त्यामध्ये ठेवून दिलं, कारण तेल जे आहे ना पूर्णपणे नितळून गेलं ना तेव्हा आपण ठेवू शकतो त्याला. आणि इकडे भज्याचं पीठ मी पूर्णपणे रेडी करून घेतलेलं आहे. पुरणपोळीचा बेत आहे, आमटी आणि भज्या नाही आहेत असं कधी होणारच नाही आहे. मग इकडे करून घेत होती मी. यावेळेस मला थोडंसं न्यू पद्धतीनं करायचे होते. न्यू म्हणजे थोडंसं बटाटा वगैरे यूज करून अशा पद्धतीने करायचे होते. पण ऐन वेळेला जेव्हा मला करायचं होतं तेव्हा मी गेली तिकडे फ्रीजकडे, तर एक छोटासाच बटाटा राहिलेला होता. मी म्हटलं जाऊ द्या आता, त्यापेक्षा मग ते नाहीच केलेलं बरं आहे. फ्रीजकडे तर गेली पण वापस येईल असं कधी होणार का? नाही होणार ना. आणि मी तर कधीच वापस येणार नाही असं होणार. तर मग त्यानंतर काय हिरव्यागार मस्त अशा लांब लांब मला तिथे मिरच्या दिसल्या आणि तिखट तर माझं किती फेवरेट आहे हे मीच सांगू शकत नाही. मग तिथे मला बटाट्यापासून बनवायचे होते, पण नंतर म्हणलं ठीक आहे आता वापस गेल्यापेक्षा आपण मिरच्याच घेऊन जाऊयात. तर मस्त अशा हिरव्यागार मिरच्या मी तिखट एकदम मिरची होती तरी घेऊन आली. काय आता जाते इकडे आणि मग काय घेते मिरची भजे वगैरे बनवून. आज इतकं सगळं काम होतं ना, जिकडे तिकडे पसारा झालेला होता, पण ते पण मला आवरायचं होतं. त्या अगोदर करायचं होता हा स्वयंपाक.
आता तुम्हाला कळतच असेल राज इकडे काय बोलतोय, मम्मा किती मोठी पनिशमेंट देते मला, तू किती चिडते, असं बाळाला करायचं नसतं वगैरे असं राज बोलत होता. मी म्हटलं बाळाने पण मम्माचं ऐकायचं असतं आणि मम्मा पण ऐकत असते म्हटलं. मग हळूवारपणे त्याला माहिती नव्हतं इकडे मी व्हिडिओ स्टार्ट केला आहे, फक्त तितकं बोलून मी थोडीशी आतमध्ये नेऊन गेली आणि पडद्याच्या आड थांबून मी तिथे व्हिडिओज घेत होती.
मग काय, आला ना इकडे आमचा आत्ता गणपती बाप्पा मस्त असा फ्रेश होऊन आंघोळ करून मला म्हणतोय, मम्मा आता मी छान दिसतोय का सांग आणि सगळ्यांना दाखव मी कसा दिसतोय. पण माझा खूप सारा इकडे पसारा पडलेला होता, तो काय आतमध्ये आला लगेच. मग त्याला म्हटलं आणखीन कसा आला, तर तो बोललं मम्मा आता मी फ्रेश होऊन आलो आहे ना, आता तरी येऊ दे. मी म्हटलं हो, पण आता इथे पसारा सगळा झालेला आहे. म्हटलं आणखीन तू पसारा करशील त्यामुळे इकडे येऊ नको. तर बोलला मम्मा तू काय काय केलं आहे ते मला सगळं बघायचं आहे, मग त्यानंतर मी तिकडे जातो. मग त्यानं बघितलं मी बनवलेले होते इकडे पापड आणि भजी आणि पुरण वगैरे पूर्ण माझं रेडी करून ठेवलेलं होतं. त्यानंतर पुरणपोळीसाठी जे लागणारं मला पीठ वगैरे होतं ते पण मी इकडे म्हणून ठेवलेलं होतं. आणि आता माझी होणार होती आमटीची तयारी. तर आजचं इकडं चाललेलं मम्मा मला पापड दे, मम्मा मला भजे दे, हे वगैरे चाललेलं. मी म्हटलं आता गणपती बाप्पा येणार आहेत तर माझा हाच गणपती बाप्पा आहे, त्यामुळे ह्याच गणपती बाप्पाला सर्वात अगोदर गम्मा देऊन टाकूया. तर दिलं राजला इकडे थोडंसं प्लेटमध्ये. आणि नंतर मग काय इकडे मला आमटी वगैरे बनवून घ्यायची होती, त्यासाठी मी इकडे सगळी तयारी केली. कढई वगैरे ठेवून घेतलं. मला मस्त असा कांदा वगैरे लागणार होता, ते पण मी गॅसवरती इकडे रेडी करून घेतला. त्यानंतर लसण आणि कढीपत्ता आणि माझे तिखट थोडेसे मसाले, एकदम कमी मसाले मी यामध्ये यूज करत असते, तर आता ते पण ॲड करते. तर आता तुम्ही म्हणत असाल जेव्हा मी पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे बनवते ना, सर्वात जास्त फेवरेट म्हणजे माझी आमटीच असते आणि एकदम टेस्टला इतके बेस्ट होते ना, मी एक पोळी खायच्याऐवजी दोन पोळी खाईल असा स्वयंपाक होतो बरं का. म्हणजे या आमटीमुळे ते स्वयंपाक खूपच बेस्ट होत असतो. जे कोणी पुरणपोळीच्या स्वयंपाकामध्ये एक पोळी खात असेल तर ते दोन खाणार म्हणजे खाणार, कारण ते माझी गॅरंटी आहे, अशी आमटी होते. तर तुम्हाला ही आमटी प्रत्येक वेळेस मी दाखवते, पण त्याचं कधी पूर्णपणे डिटेल्समध्ये व्हिडिओज नाही टाकलेले, कारण आपल्याला जिथं असं वाटतं की डिटेल्समध्ये कमेंट यावी अशी की ही आमटी तुम्ही कशा पद्धतीने बनवता किंवा कशी आहे टेस्टला किंवा याची पूर्ण रेसिपी टाका, अशी कमेंट आली ना थोडंसं आणखीन बेस्ट फिलिंग येत असते ते व्हिडिओज टाकण्यासाठी की बाबा इतकं कोणीतरी म्हणतं आहे तर आपण छान असा व्हिडिओ टाकावा. तर असं कोणी कमेंटच करत नाही ना, मग त्यासाठी मी तरी काय करू, मीच माझ्यावरती सॅड होऊन जाते. जाऊ देत, काय हरकत नाही आहे, पण हे आमटी पिऊन माझा मस्त सॅड असा मूड आहे ना ते फ्रेश होऊन जाईल. तर बघा इकडे झणझणीत अशी मस्त अशी माझी इकडे आमटी रेडी झालेली आहे. म्हणजेच त्याला तुम्ही कढीही म्हणू शकतो किंवा आमटीही म्हणू शकतो. काही म्हटलं तरी काही नाही आहे जाणार तर ते पोटामध्येच आहे, काही विषय नाही आहे. तर असा होता आजचा एक छोटासा व्लॉग. तर कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. जास्त काही व्लॉग नाही घेता आला.